नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो मजेत तर तुम्ही असणारच. काय सध्या एकदम भारी स्टॉक व्हिडिओ वगैरे आपले एकदम दणादण सुरू झालेले आहेत. जिओ फायनान्सचा व्हिडिओ बघितला ना? क्या बात आहे, बढिया. असंच आज एक वेगळा शेअर घेऊन आलेले आहे आणि शेअरचं नाव आहे Suzlon Energy. बऱ्याच जणांना असे स्टॉक आवडतात का माहितीये का? अहो पन्नास रुपयाला मिळतोय ना, पंचावन्न रुपयाला मिळतोय ना, स्वस्त आहे म्हणून घेतला. अहो एक मिनिट, असं पन्नास रुपये म्हणून स्वस्त असं काही नसतं बरं का. या स्टॉकच्या भरपूर मज्जा मज्जा आहेत. आत्ता रिसेंटली हा स्टॉक जवळजवळ चाळीस टक्क्यांनी पडला आणि हे जर तुम्हाला जास्ती वाटत असेल ना तर अजून एक मज्जा आहे का की हा स्टॉक नव्याण्णव पॉईंट सहा टक्क्यांनी त्याच्या भूतकाळात पडून झालेला आहे. कधी माहितीये का? दोन हजार आठ साली हा चारशे बावीस रुपयाला होता आणि दोन हजार एकोणीस साली एक रुपये पासष्ट पैशाला होता. आता तुम्ही म्हणाल रचना हे असं कसं काय घडलं तरी कसं काय? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चार गोष्टी बघून घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे हा एवढा जो नव्याण्णव टक्क्यांपेक्षा जास्ती फॉल झाला हा का झाला? दुसरी गोष्ट, रिसेंटली आता चाळीस टक्के हा स्टॉक पडला तो का बरं पडला? तिसरी गोष्ट, आता त्यांचे क्यू थ्री रिझल्ट आले, जे रिझल्ट लागल्यावर चार दिवस बॅक टू बॅक या स्टॉकला अपर सर्किट लागलं, तर काय खास होतं एवढं त्यांच्या क्यू थ्री रिझल्ट्समध्ये ते बघणार आहोत. आणि सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न, बजेट आत्ता जे आलं होतं त्याच्यात काय भारी गोष्टी झाल्या का नाही झाल्या आणि या बजेटचा या स्टॉकवरती काय परिणाम होईल, हे सगळं आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघून घेणार आहोत. पण मी जसं तुम्हाला म्हणलं की सगळ्यात रोचक यांचा आहे इतिहास, तो तर बघून घेऊयात आधी एका वेगळ्या पद्धतीत. एकोणीसशे नव्वदच्या सुरुवातीला तुलसी तांती आणि त्यांचे भाऊ भारतात टेक्स्टाईलचा व्यवसाय चालवत होते. पण या टेक्स्टाईल व्यवसायाला प्रचंड विजेचे बिल येऊ लागले. इतरांप्रमाणे सरकारकडे मदत मागण्याऐवजी त्यांनी एक धाडसी पाऊल उचलले. त्यांनी आपल्या फॅक्टरीसाठी दोन पवनचक्क्या अर्थात विंडमिल्स खरेदी केल्या आणि या एका निर्णयामुळे सर्व काही बदलून गेले. पवन ऊर्जेमुळे प्रेरित होऊन तांती आणि त्यांच्या भावांनी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये सुझलॉन ही कंपनी स्थापन केली. जर्मनीतील भागीदारी आणि नाविन्यपूर्ण विचारामुळे सुझलॉन वेगाने वाढली. काही वर्षातच ती आशियातील सर्वात मोठी पवन ऊर्जा कंपनी बनली आणि जागतिक स्तरावर टॉप तीन कंपन्यांमध्ये समाविष्ट झाली. दोन हजार पाच मध्ये कंपनीचा I P O प्रचंड यशस्वी झाला आणि तो पंधरा पट ओव्हर सबस्क्राईब झाला. पण या यशामुळे कंपनीने खूप महत्वाकांक्षी विस्तार योजना आखल्या. सुझलॉनने मोठी कर्जे उचलून दोन युरोपीय कंपन्या विकत घेतल्या. हॅन्सेन ही कंपनी पाचशे पासष्ट मिलियन डॉलर्सला आणि सेनविऑन ही कंपनी एक पॉईंट चार बिलियन युरोजला. परिणामी या कंपनीवर चौदा हजार आठशे सत्तर करोडचे प्रचंड कर्ज झाले आणि मग दोन हजार आठची आर्थिक मंदी आली. अमेरिका आणि युरोपमधून येणाऱ्या जास्तीत जास्त ऑर्डर्स थांबल्या आणि सुझलॉनचा व्यवसाय थिजून गेला. कर्जाच्या भाराखाली दबलेली आणि वाढत्या सोलर उद्योगाशी स्पर्धा करत असलेली ही कंपनी, जी एकेकाळी भारताच्या अक्षय ऊर्जेची स्वप्ने पूर्ण करत होती, आता तीच कंपनी टिकून राहण्यासाठीही झुंज देऊ लागली.
या सगळ्या अडचणींना सामोरे जाताना या कंपनीचा स्टॉक चारशे बावीस वरून एक रुपये पासष्ट पैसे एवढ्या किमतीवर पोचला. मग तुम्हाला काय वाटतंय, असं घसरत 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 शून्यला गेला का? अर्थातच नाही. कंपनीने काही वेगळ्या योजना आखल्या, ज्याला आपण उदाहरणार्थ म्हणून डेट रिस्ट्रक्चरिंग म्हणू, ह्याला कर्जाची पुनर्रचना पण म्हणतात. सो डेट रिस्ट्रक्चरिंग सारख्या त्यांनी रणनीती आखल्या आणि ज्याच्यामुळे कंपनी परत उभं राहायला मदत झाली. आज कंपनी, सो आता आपण जरा फास्ट फॉरवर्ड करू आणि डायरेक्ट आता काय कंपनीची परिस्थिती आहे ती बघू. आज जर तुम्ही बघितलं ना तर सुझलॉन ही भारताची नंबर वन पवन ऊर्जा कंपनी आहे, number one wind energy service company, actual wording जायचं असेल तर, पण पवन ऊर्जेत नंबर वन आहे एवढं लक्षात ठेवा. आणि कंपनीचा जो काय आत्ता एक Wind energy चा ॲसेट पोर्टफोलिओ आहे तो चौदा पॉईंट आठ गिगावॉट्स आहे. थोडक्यात चौदा पॉईंट आठ गिगावॉट एवढी त्यांची कपॅसिटी आज आहे. पण तुम्ही म्हणाल चौदा पॉईंट आठ ही काही जास्ती आहे का कमी आहे, ते कसं कळावं? तर भारताची जी टोटल इन्स्टॉल्ड कपॅसिटी आहे पवन ऊर्जेची ती आहे सत्तेचाळीस पॉईंट छत्तीस गिगावॉट. सो जेव्हा आपण चौदा पॉईंट आठची तुलना सत्तेचाळीस पॉईंट छत्तीस गिगावॉटशी करू तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की सुझलॉनचा मार्केट शेअर जवळजवळ एकतीस टक्के आहे. सो I hope आत्तापर्यंत तुम्हाला काय कळालं की सुझलॉन हा स्टॉक नव्याण्णव टक्के का बरं पडला, काय अडचणींना त्यांना सामोरे जावे लागले, तिथून पुढे उभारी जेव्हा स्टॉकला आली, या कंपनीला आली, तेव्हा आज कंपनी कुठे येऊन पोचलेली आहे. पण एवढं झाल्यावर आत्ता रिसेंटली परत का बरं चाळीस टक्क्यांनी पडली ते आपण जाणून घेणार आहोत पुढच्या भागात. आता आपण तीन महत्वाची कारणं बघणार आहोत की हा स्टॉक का पडतोय. स्टॉक तर पडू शकतो, पण तुमचं ज्ञान कायमच वाढलं पाहिजे. आणि ज्ञान वाढण्यासाठी करायचं काय? अहो ते सबस्क्राईबचं एक बटन दिलंय ते दाबा, शेजारी ते एक घंटेचं चिन्ह आहे नोटिफिकेशनचं ते दाबा. यांनी काय होईल माहितीये का, जेव्हा केव्हा मी एखादा व्हिडिओ अपलोड करेन त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, फुकट असतं, मग का कशाला कंजूसगिरी करायची, फुकट ते पौष्टिक, बरोबर आहे ना? हम्म, ठीक आहे, चला वळूयात आपल्या तीन कारणांकडे. तीन कारणं मी सांगितल्यानंतर तुम्हाला जर वाटलं की रचना चौथं कारण पण आहे की हा स्टॉक आत्ता का पडला, तर ते चौथं कारण तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की टाकू शकता. पहिलं कारण हे बघा, इथे तुम्हाला दिसेल की NIfty ने ऑल टाइम हाय सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला हिट केला आणि त्याच्यानंतर NIfty त जवळजवळ बारा टक्क्यांनी पडलेला आहे. सगळ्यात सोपी गोष्ट आहे, जेव्हा अख्खा मार्केटच पडत असतं ना तेव्हा स्टॉक्स असं नाही म्हणत ना तुला पडायचं असेल तर पडा, आम्ही नाही पडणार, असं सर्वसाधारणपणे होत नाही ना. जनरली मार्केटच पडायला लागलं तर जनरली बरेचसे स्टॉक्स सुद्धा पडतात. त्याचप्रमाणे सुझलॉन जवळजवळ चाळीस टक्के पडला. कधीपासनं? त्यांनी त्याचा fifty two week high hit केला होता बारा सप्टेंबरला, त्याच्यानंतर तो स्टॉक मात्र खालती पडत गेला. आता आपण बघूयात की स्टॉक एवढा खालती पडला, चाळीस टक्के फार वाईट झालं. थांबा थांबा, त्याच्या आधी आपण बघूयात की हा स्टॉक किती वर गेला होता आणि किती पटापट वर गेला होता. जर तुम्ही बघितलं तर मे दोन हजार तेवीसच्या आसपासचा जर तुम्ही कालावधी बघितला, तिथपासनं साधारण ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार चोवीस हा जर कालावधी बघितला तर साधारण दीड वर्षात हा स्टॉक जवळजवळ आठ रुपयांपासनं ऐंशी रुपयांपेक्षा जास्ती झालेला आहे. म्हणजे साधारण दीड वर्षात यांनी हजार टक्क्यांपेक्षा जास्ती रिटर्न दिलेला आहे. एवढा रिटर्न दिल्यानंतर थोडं बहुत तर स्टॉक रिट्रेस होणारच ना. तर फिबोनाची रिट्रेसमेंट अशी एक कॉन्सेप्ट आहे, मी तुम्हाला खूप दिवसांपासून प्रॉमिस केलेलं आहे की मी ही तुम्हाला शिकवणार आहे, अजूनही शिकवलेली नाहीच आहे.
शिकवणार आहे. एक अजून एका दुसऱ्या महिन्यात तुम्हाला फिबोनाची रिट्रेसमेंट शिकवून टाकेन, प्रॉमिस. ओके, ठीक आहे, चलो पहिला मुद्दा कळाला, मार्केटच पडला म्हणून स्टॉक पडला, नंबर वन. <clears throat> Number two, जे त्यांच्या कंपनीतील वरिष्ठ व्यक्ती असतात, ज्याला आपण की मॅनेजरल पर्सनल म्हणतो, त्यांच्यापैकी एक म्हणजेच ईश्वर चंद मंगल, जे न्यू बिझनेसचे सीईओ होते, त्यांनी सुझलॉन एनर्जीचा अर्थात त्यांनी कंपनीतून राजीनामा दिला नोव्हेंबर आठ दोन हजार चोवीस साली. तुम्ही म्हणाल की एखाद्या माणसाने राजीनामा दिल्यावर एवढं काय मोठं, कंपनीबरोबर ते जवळजवळ अठ्ठावीस वर्ष असोसिएटेड होते आणि जे कंपनीचे फाउंडर होते तुलसी तांती, ते आता नाही आहेत या जगात, पण तुलसी तांती यांच्याशी त्यांचे खूप चांगले संबंध होते आणि त्यांनी अठ्ठावीस वर्ष कंपनीत काम केल्यानंतर ती ही कंपनी सोडली. अशाला थोडे निगेटिव्ह सेंटिमेंट्स येतात आणि कंपनीचा स्टॉक जो ऑलरेडी पडत असतो त्याला अजून एक पडायला धक्का मिळतो अजून खालती. ओके, तिसरं कारण असं आहे की डोनाल्ड ट्रम्प यांची विक्ट्री, त्या तू म्हणाल ते जिंकले त्याचा आणि ह्यांचा काय संबंध आहे, कारण जेव्हा त्यांनी त्यांच्या जिंक जिंकल्यानंतर त्यांनी जे काय भाषण दिलं त्याच्यात ते म्हणाले की हे जे काय अक्षय ऊर्जा वगैरे जो काय विषय आहे तो काय मला मान्य नाही आहे, त्याच्यामुळे मी काही याला सपोर्ट करणार नाही. झालं, ट्रम्प तात्या काहीतरी म्हणल्यावर आपल्या इथं लगेचच हलतं लगेच सेंटिमेंट, तसंच झालं आणि त्याच्यामुळे ओव्हरऑल Renewable एनर्जी म्हणजेच अक्षय ऊर्जा याला थोडी निगेटिव्ह सेंटिमेंट आली, जरा धक्का बसला. पण आपल्याला काय माहिती पाहिजे की या कंपनीला काय म्हणतो आपण आरात निर्यात केल्यामुळे म्हणजे एक्सपोर्ट केल्यामुळे साधारण किती रेव्हेन्यू मिळतो, तर कंपनीचा फक्त जेमतेम पाच टक्के रेव्हेन्यू एक्सपोर्ट्समधनं मिळतो. सो माझ्या मते ही काही खूप मोठी चिंताजनक गोष्ट नाही. ओके, सो हे तीन महत्त्वाची कारण होती. आत्ता स्टॉक रिसेंटली चाळीस टक्के का पडला, पुढच्या भागात बघून घेणार आहोत त्यांचे लेटेस्ट क्वार्टरली अपडेट्स. चार महत्त्वाच्या गोष्टी आधी आपण बघूयात. सगळ्यात पहिला म्हणजे डिलिव्हरीज. डिलिव्हरीज म्हणजे आपण काय म्हणणार की किती पवनचक्क्या त्यांनी आता डिलिव्हर केल्या, ओके, की त्याच्यात इन्स्टॉल्ड कपॅसिटी वगैरे बघितली जाते. ओके, त्याच्यानंतर सिम्पल लक्षात ठेवा, जेवढ्या जास्त डिलिव्हरीज होतील तेवढी विक्रीचा आकडा वाढेल, जेवढा विक्रीचा आकडा वाढला तेवढा आयडियली इबिड्डा वाढेल, इबिड्डा वाढेल तेवढा त्यांचा Profit म्हणजेच नफा वाढेल. बघूया चार्ट्समधनं. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे डिलिव्हरीज मेगावॉट्स जेवढं जर आपण बघितलं तर क्यू ओ क्यू बेसिसवरती पंच्याहत्तर टक्के वाढ आहे आणि वाय ओ आय बेसिसवरती एकशे त्रेसष्ट टक्के वाढ आहे. रेव्हेन्यू म्हणजे टॉप लाईनमध्ये विक्रीच्या आकड्यामध्ये क्यू ओ क्यू बेचाळीस टक्के वाढ आहे तर वाय ओ वाय एक्क्याण्णव टक्के वाढ आहे. इबिड्डा लेवलला सुद्धा क्यू ओ क्यू सत्तर टक्के वाढ आहे तर वाय ओ वाय एकशे दोन टक्के वाढ आहे. आणि पॅट लेवलला जर तुम्ही बघितलं तर क्यू ओ क्यू त्र्याण्णव टक्के वाढ आहे आणि वाय ओ वाय एक्क्याण्णव टक्के वाढ आहे. आता तुम्हाला हे Q O Q, Y O Y वगैरे असे आता संकल्पना माहिती आहेत असं मी गृहीत धरते. आता आपला मराठी फॉलोअर, आपला मराठी व्ह्युअर सुद्धा आता थोडा प्रो व्हायला लागलेला आहे, बरोबर ना? माहिती आहे ना तुम्हाला? एखाद्याला माहित नसेल तर कमेंट्समध्ये विचारा, इतरांनी त्याला उत्तर देऊन टाका.
ठीक आहे, आता वळूयात की कंपनीने किती नफा कमवला किंवा किती विक्रीचा आकडा आला, मान्य आहे, पण कंपनीमध्ये काही डिव्हिजन्स आहेत का वेगळ्या वेगळ्या, काही तुकडे आहेत का, वेगळे वेगळे काय बिझनेस लाईन्स आहेत? तर तीन बिझनेस लाईन्स आहेत. सगळ्यात पहिला म्हणजे डब्ल्यू टी जी अर्थात विंड टर्बाईन जनरेटर डिव्हिजन. थोडक्यात काय, पवनचक्की विकली गेली की या डिव्हिजनच्या अंडर येते. ओके, पंच्याहत्तर पॉईंट चार टक्के विक्री या एका डिव्हिजनमधून येते त्यांना. दुसरी आहे operations and maintenance services O M S division. अर्थात काय, पवनचक्की एकदा विकली की त्याला काहीतरी क्लिनिंग, मेंटेनन्स, आपण जसं आपली गाडी सर्व्हिसिंगला टाकतो तसे पवनचक्कीचे पण सर्व्हिसिंग येणार ना, ते सर्व्हिसिंगचा जो काय विक्रीचा, सर्व्हिसिंगमधनं जो काय पैसा मिळतो तो या डिव्हिजनमध्ये अर्थात ओ एम एस डिव्हिजनमध्ये त्या विक्रीचा आकडा मोडला जातो. आणि तिसरं म्हणजे एस सी फोर्ज अर्थात फाउंड्री अँड फोर्जिंग, हा जेमतेम पाच टक्के रेव्हेन्यू याच्यात येतो. By the way O M एसचं मी सांगितलं का नाही मला आठवत नाही, वीस टक्के रेव्हेन्यू त्याच्यात येतो. फोर जी सॉरी फोर्जिंग आणि फोर जी म्हणले वा, फोर्जिंग आणि फाउंड्रीमधनं साडेचार टक्के जो रेव्हेन्यू येतो तो काय नक्की, तर थोडक्यात तुम्ही असं व्हिज्युअलाइज करा की पवनचक्कीवरती थोडासा चढायचंय, शिडी बनवायला लागते, तर ती शिडी वगैरे बनवून विकली, काही त्याच्यातनं उत्पन्न जनरेट झालं तर ते येतं या एस सी फोरच्या डिव्हिजनमध्ये. ओके, आता आपण डिव्हिजन वाईज रेव्हेन्यू किती वाढला, इबिड्डा किती वाढला पटापट बघून घेऊया. आता हा मी डेटा कम्पेअर करते nine months F Y twenty five as compare to nine months F Y twenty four, म्हणजे नऊ माही नऊ महिन्यांचा दोन हजार चोवीस पंचवीस सालचा मी तुलना करते नऊ महिने दोन हजार तेवीस चोवीसशी. ओके, तुम्ही जर बघितलं तर रेव्हेन्यू सव्वीसशे करोडवरनं जवळजवळ त्रेपन्नशे करोडवर गेलेला आहे, मी राऊंड ऑफ करते. आणि इबिड्डा शंभर करोडचं डायरेक्ट पाचशे करोड झालाय, म्हणजे रेव्हेन्यू जवळजवळ दुप्पट झालेला आहे आणि इबिड्डा तर पाचपट झालेला आहे, राईट. ओ एम एस डिव्हिजनसाठी तुम्ही बघितलं तर रेव्हेन्यू साधारण अकरा टक्क्यांनी वाढलेला आहे, इबिड्डा जवळजवळ बारा टक्क्यांनी वाढलेला आहे आणि इबिड्डा मार्जिन जी आहे ती पण थोडीशी वाढलेली, चाळीस पॉईंट एक टक्क्यांवरनं चाळीस पॉईंट पाच टक्क्यांवरती आलेली. S C foundry S C फोर्जचं काय थोडंसं ड्रॉप आहे, पण एवढा काय आपण त्याला भाव नको द्यायला, म्हणून असं हार्डली त्याच्यात ते काय बिझनेसला कॉन्ट्रीब्यूट करतं. शेवटचं, आता आपण एक पाच महत्त्वाच्या गोष्टी कंपनीबद्दल अजून लक्षात घेऊया फायनान्शियल्सच्याच दृष्टिकोनातून. सगळ्यात पहिलं म्हणजे कंपनीकडे आता highest ever firm order book आहे पाच पॉईंट पाच गिगावॉटची. म्हणजे काय, कंपनीकडे ऑर्डर्स कितीच्या हातात आहेत, साडेपाच गिगावॉट्सच्या ऑर्डर हातात आहेत. ऑर्डर साडेपाच गिगावॉटच्या म्हणजे तेवढ्या ताकदीच्या विंड टर्बाईन्स त्यांना बनवून विकायच्या आहेत. ओके, कंपनीची एस एकशे चव्वेचाळीस कॅटेगरीची एक विंड टर्बाईन आहे, त्याची जवळजवळ पाच गिगावॉटची ऑर्डर आहे. म्हणजे एक ऑर्डर पाच गिगावॉटची अशी नाही, भरपूर पवनचक्क्या, पण त्या सगळ्यांची मिळून पाच गिगावॉटची त्यांच्याकडे एक ऑर्डर आहे. सगळ्यांची मिळून पाच गिगावॉटची ऑर्डर आहे. सो दोन तुम्हाला महत्त्वाचे मुद्दे कळले. कंपनीने आता रिसेंटली एक इंटरव्ह्यू जो दिला होता, कंपनीच्या मॅनेजमेंटनी जो एक रिसेंट इंटरव्ह्यू दिला होता, त्याच्यात त्यांनी सांगितलं की ही जी आमची साडेपाच करोडची साडेपाच गिगावॉटची जी ऑर्डर आहे ती आम्ही पुढच्या दोन वर्षात आयडियली पूर्ण करूत अशी त्यांची अपेक्षा आहे. ओके, सो चांगला रेव्हेन्यू येत राहील असं त्यांचं एक ओव्हरऑल मत आहे. क्रिसिल ही जी एक रेट क्रेडिट रेटिंग एजन्सी आहे त्यांनी सुद्धा आता ए पॉझिटिव्ह वरती अपग्रेड केलेलं आहे कंपनीला, दोन अपग्रेड्स दिलेले आहेत कंपनीनी, सो ही सुद्धा चांगली गोष्ट आहे.
अपग्रेड हे क्रेडिट रेटिंग एजन्सी काय आहे, क्रिसिल काय आहे, हे जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही आमचे प्रो इन्व्हेस्टर मेंबर नाही आहात. आत्ता जो लेटेस्ट मी प्रो इन्व्हेस्टर मेंबर्ससाठी जो एक आत्ता व्हिडिओ रिलीज केलेला आहे त्याच्यात याच्याबद्दल अगदी सखोल माहिती दिलेली आहे मी. आणि तुम्ही अजूनही मेंबरशिप जॉईन नसेल केली तर आपल्या चॅनलवरती हे जॉईन बटन दिसतं, जॉईन करून बघा. ज्ञानात काय तीनशे नव्याण्णव रुपये गुंतवणूक आहे फक्त, ती काय आजकाल आपण हॉटेलात गेलो त्याच्यापेक्षा जास्ती खर्च आपण करून घेतो. एक महिन्यासाठी ट्राय करून बघा, गॅरंटी आहे की तुम्हाला भरपूर शिकायला मिळेल, राईट? ओके, वळूयात शेवटच्या मुद्द्याकडे की त्यांचे जे लेटेस्ट क्यू फोर रिझल्ट जे येतील आता पुढच्या साधारण शेवटच्या तिमाहीमध्ये येतात, म्हणजे जॅन ते मार्चमध्ये च्या संपल्यानंतर, सॉरी म्हणजे अराउंड पंधरा मेच्या आसपास येईल, त्याच्या आत येईल. ते जे क्यू फोर नंबर्स येतील ते मॅनेजमेंट म्हणते की आम्हाला अजून चांगले आकडे येतील अशी आमची अपेक्षा आहे. तुम्ही इव्हन जर फायनान्शियल्सकडे गेला, ही जर तुम्ही लाईन बघितली तर तुम्हाला दिसेल रिझर्व्स जे कंटिन्युअस निगेटिव्हमध्ये होते ते फायनली मार्च दोन हजार चोवीसमध्ये पॉझिटिव्ह आलेले, सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा पॉझिटिव्ह आहेत. शेअर होल्डिंग पॅटर्न बघाल तर एफ I आयज दहा पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्केवरनं त्यांची होल्डिंग्स वाढवत वाढवत बावीस पॉईंट सत्याऐंशी टक्के इथपर्यंत आलेली आहे. Okay, so all in all I hope तुम्हाला कळालेलं आहे की फायनान्शियल्स वाईट अजिबातच नाही आहेत. इनफॅक्ट क्यू थ्रीमध्ये तर खूप चांगले आकडे दिलेले आहेत. तुम्हाला जर अजून काही सुझलॉनबद्दल क्यू थ्रीचं काही मांडायचं असेल मत तर नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये मांडा. वळूया शेवटच्या मुद्द्याकडे. बजेट दोन हजार पंचवीस निर्मलाताईंनी काय दिलेलं आहे पॉवर सेक्टरसाठी? तर पॉवर आणि Renewable एनर्जी म्हणजे अक्षय ऊर्जा मिळून अठ्ठेचाळीस हजार तीनशे शहाण्णव करोड एवढं ॲलोकेशन दिलंय आणि हे मागच्या वर्षीच्या तुलनेत तीस टक्क्यांची वाढ आहे. चांगली गोष्ट आहे, नक्कीच आहे. आता बघूयात फोड अठ्ठेचाळीस हजार तीनशे शहाण्णव करोडची कशी आहे. त्यातले एकवीस हजार चारशे सत्तेचाळीस करोड जात आहेत पॉवर मिनिस्ट्रीसाठी आणि सव्वीस हजार पाचशे एकोणपन्नास रुपये जात आहेत न्यू अँड Renewable एनर्जीसाठी, अक्षय ऊर्जेसाठी. ओके, तुम्ही म्हणाल वाव, सव्वीस हजार पाचशे एकोणपन्नास रुपये मस्त. त्याच्यात अजून काही डिटेल्स आहेत का? आहेत ना. याच्यापैकी वीस हजार करोड जाणार आहेत पी एम सूर्य घर मुफ्त बिजली योजनासाठी आणि हे जवळजवळ ऐंशी टक्के याचं अलोकेशन वाढवलंय मागच्या वर्षीच्या तुलनेत. तुम्ही म्हणाल वा, सगळं छान आहे, पण अजून तुम्ही Wind energy बद्दल, पवन ऊर्जेबद्दल काहीच बोलत नाहीये. बाकी मोठे मोठे आकडे मांडले सगळे. आहे ना एक आकडा पाचशे करोड एवढंच अलोकेशन दिलेलं आहे पवन ऊर्जेसाठी आणि हे पाचशे करोड तर मागच्या वर्षीच्या तुलनेत एक मोठा ड्रॉप आहे सदतीस टक्क्यांचा. आता तुम्ही म्हणाल अरे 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 सरकारनेच एवढं बजेट जर अलोकेशन कमी केलं तर व्हायचं काय? तर या कंपनीकडे सरकारकडनं किती ऑर्डर्स येतात त्याचा आपण एक प्रोजेक्ट स्प्लिट बघूयात. त्याच्यासाठी हे बघा, तुम्ही जर बघितलं तर सेंट्रल अँड स्टेट ऑप्शन्समधनं एकवीस टक्केच येत आहेत, बाकी एकवीस टक्के पी एस यू आहेत आणि अठ्ठावन्न टक्के तर बाकी रिटेल आहे, कॅप्टिव्ह आहे, बाकी कॉर्पोरेट्स आहेत. सो एवढं चिंतेचं किंवा एवढं काळजी काळजी करण्याचं कारण नाही असं माझं मत आहे.
All in all, I hope तुम्हाला या एका व्हिडिओमधनं चार महत्त्वाच्या मुद्द्यांची तुम्हाला उत्तर मिळाली की आधी इतिहासात हा स्टॉक नव्याण्णव टक्क्यांपेक्षा जास्ती का पडला होता, रिसेंटली स्टॉक चाळीस टक्क्यांपेक्षा जास्ती का पडला, क्यू थ्री अपडेट्स कंपनीचे नक्की काय आले आणि बजेटचा इम्पॅक्ट या स्टॉकवर किती पडू शकतो. या चारही प्रश्नांची उत्तरं मिळाली असेल तर ह्या स्टॉक या स्टॉकला नाही हो, या व्हिडिओला लाईक हाणायचं विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओबद्दल अजून काही सजेशन्स असतील तर ते सुद्धा कॉमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. सांगायला लाजायचं नाहीच आहे का, कारण चॅनल माझा नाही आपला आहे.